लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्ताने टोकावडे पोलीस स्टेशन व महामार्ग पोलीस केंद्र माळशेज यांच्या संयुक्त विद्यमाने धसई नाका ते म्हसा रोड येथे राष्ट्रीय एकता दिवस कार्यक्रम संपन्न. श्री प्रवीण साळुंखे, अपर पोलीस महासंचालक, वाहतूक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. श्रीमती रुपाली अंबुरे, पोलीस अधीक्षक, महामार्ग ठाणे परिक्षेत्र. श्री DS स्वामी, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण. श्री विजय गायकवाड, पोलीस उपाधीक्षक, महामार्ग ठाणे विभाग. श्री अनिल लाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, मुरबाड विभाग, मुरबाड. श्री संतोष खानविलकर, पोलीस निरीक्षक, महामार्ग ठाणे विभाग. श्री राजू वानखेडे, प्रभारी अधिकारी, पोलीस मदत केंद्र माळशेज यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय एकता दिवस निमित्त आयोजित एकता दौड रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन टोकावडे पोलीस स्टेशन व महामार्ग पोलीस केंद्र माळशेज यांच्यातर्फे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात टोकावडे पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शीतल नाईक, पोलीस उपनिरीक्षक श्री साखरे व पोलीस मदत केंद्र माळशेज पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत भुये, पोलीस अंमलदार, पोलीस पाटील, स्वराज अकॅडमीचे विद्यार्थी व स्थानिक नागरिकांनी उत्साहपूर्वक सहभाग नोंदविला. सदरवेळी हवालदार संजय गुडे यांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या संदर्भात मनोगत व्यक्त केले व राष्ट्रीय एकात्मतेवर गीत सादर केले. याप्रसंगी धसई मुख्य चौकात राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता टोकावडे पोलीस स्टेशनचे अंमलदार श्री चकोर, श्री धनगर, श्री सुरवसे व इतर अंमलदार तसेच पोलीस मदत केंद्र माळशेजचे श्री संदीप सानकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री आनंदा कापडणीस, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अंमलदार राजेंद्र रसाळ, प्रवीण गायकवाड, अमोल पाटील, प्रशांत जाधव, नरेश चौधरी यांनी मेहनत घेतली.